ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एम I D C निवासी विभागातील एका नाल्यातून निळे पाणी वाहत असल्याचा प्रकार मंगळवारी उघडकीस आला होता. पाण्यात केमिकल सोडल्याने पाणी निळे झाल्याचा आरोप झाला असताना बुधवारी कल्याण प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि के डी एम सी यांनी संयुक्तपणे सोनारपाडा, मानगाव येथील जीन्स धुण्याच्या तसेच साबण तसेच ॲसिड बनवणाऱ्या कारखान्यांवर, भंगार गोदामांवर कारवाई केली. एम I D C विभागातील प्रदूषणाचा त्रास स्थानिकांना अधूनमधून होत असतो. याआधी रस्ते गुलाबी होणे, हिरवा पाऊस पडणे तसेच नाल्यामधून निळे पाणी वाहण्याचे प्रकार घडले असताना पुन्हा एकदा मंगळवारी येथील निवासी भागातील नाल्यामधून निळे पाणी वाहिले. रासायनिक कंपन्यांनी केमिकल सोडल्याने नाल्यातील पाणी निळे झाल्याचा आरोप मनसेने केला होता. मात्र हा आरोप कामा संघटनेने फेटाळला होता. तर कल्याण प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि के डी एम सीच्या अधिकाऱ्यांनी निळे पाणी कशामुळे वाहते याचा तपास सुरू केला होता. दरम्यान या शोधमोहिमेत कल्याण प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी उपेंद्र कुलकर्णी, के डी एम सीचे ई प्रभागाचे सहाय्यक आयुक्त भारत पवार आणि कामा संघटनेचे देवेन सोनी यांनी सहभागी झाले होते. या धाडीत ललित काटा सोनारपाडा येथे बंद पडलेल्या एका बेकरीमध्ये जीन्स धुण्याचा कारखाना चालू असल्याचे निदर्शनास पडले. येथूनच निळे पाणी वाहत होते. साबण आणि ॲसिड बनवणाऱ्या अशा दोन फॅक्टरी मानगाव परिसरात चालू असल्याचे आढळून आले. कारखाने आणि दोन्ही फॅक्टरी सील करण्यात आल्या आहेत. सोनारपाडा येथील आठ भंगाराची गोदामे देखील या कारवाईत तोडण्यात आली. यापुढेही अवैध कारखाने, फॅक्टरी आणि भंगार गोदामांवर कारवाई सुरूच राहील, अशी माहिती मनपा ई प्रभागाचे सहाय्यक आयुक्त भारत पवार यांनी दिली. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.